zee 24 तास तर्फे आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण एक अनोखं आणि वेगळं असं कवी संमेलन आपण ऐकणार आहोत. होळी ते रंगपंचमी हा सगळा माहोल आपल्याकडे धुलवडीचा असतो आणि या सगळ्या रंगांमध्ये डुबलेले कवी आपल्यासमोर येणार आहेत. मी सगळ्यांची ओळख करून देतो. त्यामध्ये सर्वप्रथम बसले अनिल दीक्षित, दुसरे आहेत प्राचार्य डॉक्टर अविनाश सांगोलेकर, त्यानंतर आहेत बंडा जोशी आणि वैशाली मोहिते आणि मी प्रदीप निफाडकर. ह्या कवी संमेलनाची सुरुवात करण्याआधी मी आपल्या सर्वांना एक अनोखा असा एक गोष्ट सांगणार आहे. आजच एका गोष्टीला 16 वर्ष पूर्ण झाली, ती म्हणजे सुरेश भट ह्या प्रख्यात कवीच्या त्यांनी एक गझल शेवटची अगदी अंथरुणावर शेवटची लिहिलेली हजल होती आणि ती होळीचीच होती. तर त्याची 4 ओळी तुम्हाला ऐकून आपण कवी संमेलनाची सुरुवात करू. ती अशी आहेत की आज होळीला कशाला हिंडशी बेकार पांडू, आज होळीला कशाला हिंडशी बेकार पांडू, जो तुला भेटेल नेता त्यास जोडे मार पांडू. ही महागाई अशी अन ही कशी होळी कळेना, ही महागाई अशी अन ही कशी होळी कळेना, बोंबले हा देश सारा बोंब तूही मार पांडू. सोसणाऱ्यांच्या भुकेला जात कैसी धर्म कैसा, सोसणाऱ्यांच्या भुकेला जात कैसी धर्म कैसा, हा कशाचा धर्म ज्याचा होत असे व्यापार पांडू. आज होळीला कशाला हिंडशी बेकार पांडू. बंडा जोशी आता आपली कविता सादर करतील.
एक मुरब्बी राजकारणी आहे, तो नवीन येणाऱ्या उमेदवारांना काय सल्ला देतोय ते या फटक्यामधून तुम्ही ऐका. जुन्या काळी अनंत फंदी नावाचे शाहीर होते, त्यांचे अनेक फटके प्रसिद्ध आहेत. फटके हे लोकांना उपदेश करण्यासाठी आणि त्यातून काहीतरी धडा घेण्यासाठी सांगितले जातात. तर सध्याच्या राजकारणावरती हा फटका आहे. बापाचाही पक्ष सोड तू, बापाचाही पक्ष सोड तू, पक्षांतर कर लाजू नको, सत्तेसाठी काहीही कर भीडमुळी बाळगू नको, सत्तेसाठी काहीही कर भीडमुळी बाळगू नको, कसाही असला पक्षाध्यक्ष डोक्यावर घे लाजू नको, त्याच्या परी तू मंदिरांमध्ये भक्ती दाखव चुकू नको, त्याच्या परी तू यात्रा करुनी लोका भुलवी भिवू नको, चौकीदारच चोर म्हणून बडव ढोल तू कचरू नको, लष्कराचीही पर्वा नको, शौर्याला दाद देऊ नको, विमान घेऊ देऊ नको, आरोप करणे सोडू नको, स्वार्थासाठी शत्रूलाही साह्य कराया भिवू नको, अरे सत्तेसाठी काहीही कर, भीड मुळी बाळगू नको. नेता चौकीदार आपला, त्याची मर्जी मोडू नको. त्याच्या परी तू सेवक म्हणवी, विदेश दौरे चुकवू नको. देवेंद्राचा आदर्श ठेवी, कुणास नाही म्हणू नको. विचारवंतांच्या हत्यांवर वेगाने कारवाई नको. नमो मंत्र तू त्यागू नको, घोटाळ्यांकडे बघू नको. क्लीन चीट दे भिवू नको, विरोधकांना सोडू नको. त्यांची पोरे पळवून टोळीत सामील कर, तू डरू नको. अरे सत्तेसाठी काहीही कर, भीडमुळी बाळगू नको. बारामतीचा कित्ता गिरवी, कुटुंब सत्ता सोडू नको. लेकीला तू आपणा संगे दिल्लीत नेई भिवू नको. आमदार कर पुतण्याला आणि आजचे उद्या बोलू नको. नातवासाठी माघार घेई, निवडणूक तू लढवू नको. भुजबळ आपले विसरू नको, परके त्यांना करू नको. तुरुंगवासही स्मरू नको, पुन्हा तिकीट दे चुकू नको. सगळ्या सोयऱ्यांसाठीच आहे पक्ष आपला, विसरू नको. अरे सत्तेसाठी काहीही कर, भीडमुळी बाळगू नको. युती करोनी देवेंद्रासह सत्ता मिळवी चुकू नको. सहयोगी पक्षासह खुर्च्या उभवीत राहतू लाजू नको. तरीही त्या पक्षास शिव्या दे, पेपर मधुनी कचरू नको. अरे परस्परांच्या उरावरीही बसायला तू हटू नको. राजीनामा देऊ नको, खिशातून तो काढू नको. विरोध करणे सोडू नको, वैर कराया विसरू नको. निवडणुकीला पुन्हा गळ्यामध्ये गळे घालण्या लाजू नको. अरे सत्तेसाठी काहीही कर, भीडमुळी बाळगू नको. बंडा जोशीचा फटका हा ध्यानी ठेव तू विसरू नको.
आता आपण ऐकूया वैशाली मोहिते यांना.
पिपळाचा पार मारुतीचं देवाळ, तिथंच असतो आम्ही सांजन सकाळ. पिपळाचा पार मारुतीचं देवाळ, तिथंच असतो आम्ही सांजन सकाळ. नाहीतर हायच पंचायतीचं हापीस, ह्यो तर आपला पक्का ॲड्रेस. इचाराल नाव जर आपल्याला बाजीराव म्हणतात मला. इचाराल नाव जर आपल्याला बाजीराव म्हणतात मला. घरी म्हणाल तर कंदीमंदी असतो, गावच्या यापात टाइमपास होतो. घरी म्हणाल तर कंदीमंदी असतो, गावच्या यापात टाइमपास होतो. तसं पाहिलं तर पार्टीत कोणच्याच नसतो, फुटीर कोण हंगामी कोण त्याचं सारं मीच बघतो. वाचमातूर असतो नवा जुना आला गेला, वाचमातूर असतो नवा जुना आला गेला, असं कसं बाजीराव म्हणतात मला. एज्युकेशनचा आपला कंदी नाही जमला मेळ, मग आपण संपवला समदा खेळ.
एज्युकेशनचा आपला कंदी नाही जमला मेळ, मग आपण संपवला समदा खेळ. एका एका वर्गात 3-3 साल, मास्तरचंच मला भगवनात हाल. एका एका वर्गात 3-3 साल, मास्तरचंच मला भगवनात हाल. राजीनामाच दिला पाची नंतर साळाला, का म्हणजे काय बाजीराव म्हणतात मला. शेतीत जीव रमाना, बिझनेस कोणचाच जमाना. शेतीत जीव रमाना, बिझनेस कोणचाच जमाना. गावचा इकासच माझा इकास असं तुम्ही समजाना. तरास तसा नाही बघा कोणचाच आपल्या जीवाला, वाहून घ्यावं वाटते आता जीवन समाज कारव्याला. आपली गरज आहेच की कोणच्या बी पक्षाला, असं कसं बाजीराव म्हणतात मला. परवाची गोष्ट सांगतो जरा स्पष्ट, नवशिके हापिसर बदलून आला. परवाची गोष्ट सांगतो जरा स्पष्ट, नवशिके हापिसर बदलून आला आणि पोटरी इतका मका त्याला उसच वाटला. पोटरी इतका मका त्याला उसच वाटला. या उसावर मस्त लोन मिळून म्हणला, देवानच दिलं असं खाटल्यावर आपल्याला, असं कसं बाजीराव म्हणतात मला. मका तसा आपाप जळला, लोन फेडायचा सवाल नाही उरला. मका तसा आपाप जळला, लोन फेडायचा सवाल नाही उरला. हापिसर मात्र सस्पेंड झाला, माझ्या चेअरमनच्या इलेक्शनला विरोध नाही झाला. बाजाचा गावात बाजीराव झाला, आता सारीच बाजीराव म्हणतात मला. खुर्चीमुळं आता माझी गावात झाली माडी. खुर्चीमुळं आता माझी गावात झाली माडी. इम्प्रेशन वाढलंय आणि दारात फटफट गाडी. गाव आणि तालुक्यात इंटरेस्ट नाही राहिला, जिल्ह्याच्या Politics साठी जीव हुरहुरला. तिथं बी बघा आपली पत लागली वाढायला, पटलं का नाही बाजीराव म्हणतात मला. नाव आपलं वरलंच आहे झेडपीच्या पॅनलला. नाव आपलं वरलंच आहे झेडपीच्या पॅनलला. प्रचारात बी आपण लय रंग भरला. व्होटिंगच्या टायमालाच घोटाळा झाला. व्होटिंगच्या टायमालाच घोटाळा झाला. दुसऱ्याच्या नावापुढं शिक्का मी हाणला. अर्जी आपण केलीच आहे फेर इलेक्शनला. अर्जी आपण केलीच आहे फेर इलेक्शनला, असं कसं बाजीराव म्हणतात मला. जावं वाटतंय मुंबईला, बघावं वाटतंय दिल्लीला, मीच फिट आहे बघा तुमच्या मताला. भली माणसं तुम्ही आलात दोन शब्द ऐकायला. भली माणसं तुम्ही आलात दोन शब्द ऐकायला. बरं वाटलं जीवाला, पण टाइम लय झालाय. जय हिंद तुम्हाला, मुजरा महाराष्ट्राला. एक मात्र इसरू नका ध्यानात ठेवायला. मंडळी बाजीराव म्हणतात मला, मंडळी बाजीराव म्हणतात मला.
मी अनिल दीक्षित यांना विनंती करतो की त्यांनी एक विनोदी कविता विडंबन जरा ऐकवावं. अनिल दीक्षित.
या वाऱ्याच्या बसुनी विमानी सहल करूया गगनाची, चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. याचं विडंबन आहे. या गाजराच्या बसुनी विमानी सहल करूया देशाची, चला गड्यांनो आज पाहूया शाळा कशी पुढाऱ्यांची. बघा आखाडा जमले सारे निवडणुकीच्या रिंगणात, पक्षश्रेष्ठी तर रोजच दिसती डोके आपुले खाजवीत.
कुणा द्यायचे तिकीट आणिक कन्नी कुणाची कापायची. चला गड्यांनो आज पाहूया शाळा कशी पुढाऱ्यांची. कधी नव्हे ते रोज पुढारी येती आपुल्या वॉर्डात, अंदाज घेती खुर्चीसाठी कुठला पक्ष तो फॉर्मात. या पक्षातून पळतो कोणी ओढ लागुनी दुसऱ्याची. चला गड्यांनो आज पाहूया शाळा कशी पुढाऱ्यांची. कुणी घराणे शाहीसाठी माथी मारतो पोराला, महिला आरक्षण बघुनी कोणी सून पोरगी बायकोला. सगळ्या पक्षांतर्फे उमेदवार पद्धत काही घराण्यांची. चला गड्यांनो आज पाहूया शाळा कशी पुढाऱ्यांची. कुणी कुणाची भानगड काढून एकमेका वेडावितसे, चौताळून मग एक एक नेता त्याची लफडी काढीतसे. बघून सारे मिमिक्री आर्टिस्ट चंगळ ही मतदारांची. चला गड्यांनो आज पाहूया शाळा कशी पुढाऱ्यांची. कुणा वारीला कुणा बारीला नेई पुढारी ढाब्याला, 5 वर्षे मग बैलावाणी देशच त्याच्या दावणीला. रडे तिरंगा पाहून असली विटंबना लोकशाहीची. चला गड्यांनो आज पाहूया शाळा कशी पुढाऱ्यांची.
एक वेगळा प्रकार हजल, म्हणजे गझल जी असती तशीच लिहिली जाते, हजल विनोदी प्रकारात लिहिली जाते. सुरेश भटांनी अनेक हजल लिहिलेले आहेत. माशी एक आपल्याला ऐकवलीच मी. एक वेगळी हजल तुम्हाला प्राचार्य डॉक्टर अविनाश सांगोलेकर हे आता ऐकवणार आहेत.
का हो माझे असेच होई ती आल्यावर, का हो माझे असेच होई ती आल्यावर, पतंग माझा गोता खाई ती आल्यावर.
बरं, हां, अरे वा,
का हो माझे असेच होई ती आल्यावर. पंखा देतो थंड थंडसा वारा तरीही, पंखा देतो थंड थंडसा वारा तरीही, अंगाची का होते लाही ती आल्यावर.
बरं, अरे वा,
का हो माझे असेच होई ती आल्यावर.
ती आल्या.
ती म्हणजे हो कोण कोठली नका विचारू, ती म्हणजे हो कोण कोठली नका विचारू, अविनाशची तर शुद्धच जाई ती आल्यावर.
हां,
का हो माझे असेच होई ती आल्यावर, पतंग माझा गोता खाई ती आल्यावर, ती आल्यावर.
वा वा वा, ती आल्या. आम्ही सगळे कवी केवळ होळी आली म्हणजे होळीवर लिहितो किंवा असं काही नाही आहे, वेगवेगळ्या विषयावर लिहित असतो. जसं कोजागिरीला मला एकाने विचारलं की काय मग तुमची आज कोजागिरी, मग काय आज कवी संमेलन असणार? मी त्याला म्हटलं होतो, हा चंद्र आणि हे चांदणे घेऊन जा तुमच्या घरी. हा चंद्र आणि हे चांदणे घेऊन जा तुमच्या घरी, मुक्काम करते नेहमी माझ्या घरी कोजागिरी. तेव्हा आमचं काय होळी धुळवड कायमच चाललेली असते. आणि तुम्ही सगळ्यांनी दारू पिऊन माणसं गडबड झालेली धुळवडीला पाहिली असतील, पण मी दारूसुद्धा थरथरताना पाहिली आहे. कसं झालं ते सांगतो. ती हजल टाईपच ही गझल आहे. दारूबंदी शब्द ऐकूनी भिवू लागली दारू, दारूबंदी शब्द ऐकूनी भिवू लागली दारू, चर्चेनंतर प्याले भरता पुन्हा हसली दारू, चर्चेनंतर प्याले भरता पुन्हा हसली दारू. मला म्हणाले संयोजक घ्या तुम्ही मानधन थोडे, मला म्हणाले संयोजक घ्या तुम्ही मानधन थोडे, पण संमेलन झाल्यानंतर खूप वाटली दारू. गजला माझ्या ऐकत श्रोते जसे लागले डोलू, गजला माझ्या ऐकत श्रोते जसे लागले डोलू, आता तुझीही नशा मला दे म्हणू लागली दारू, आता तुझीही नशा मला दे म्हणू लागली दारू. आणि एक शेर बघा, आजच्या माहोलला फार ऐकण्यासारखं आहे, सगळं धुळवड चालू आहे राजकारणाची. सत्काराचे हार म्हणाले हे विजयी नेत्यांनो, सत्काराचे हार म्हणाले हे विजयी नेत्यांनो, सांगा रात्री मतदारांना किती वाटली दारू, सांगा रात्री मतदारांना किती वाटली दारू. आणि इंग्रज गेले तरी तिचे हे इंग्लिश पक्के आहे, इंग्रज गेले तरी तिचे हे इंग्लिश पक्के आहे, पण सांगा ही शुद्ध मराठी कधी बोलली दारू, पण सांगा ही कधी शुद्ध मराठी कधी बोलली दारू. कुठे जिजाऊ कुठे सावित्री कुठे अरे ती झाशी, आपली परंपरा काय? कुठे जिजाऊ कुठे सावित्री कुठे अरे ती झाशी, मम्मी सोबत आता पिती ही मुले आपली दारू. इतकी वाईट अवस्था आहे. आणि शेवटचा शेर याच्यामध्ये, याच्या त्याच्या हाता नेहमी कशास घेऊ प्याला, याच्या त्याच्या हाता नेहमी कशास घेऊ प्याला, ख्रिस्ताने प्रेमाची जेव्हा मला पाजली दारू, ख्रिस्ताने प्रेमाची जेव्हा मला पाजली दारू. धन्यवाद.